नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर अखेर 9 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पृथ्वीवर परतलेले आहेत. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर भारतीय वेळेनुसार आज दिनांक 20 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास 3 वाजून 27 मिनिटांनी फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर सुरक्षितपणे उतरलेले आहेत. निक हेग आणि रशियन अंतराळवीर अलेक्झांडर गोर्बुनोव हे देखील त्यांच्यासोबत होते. हे चौघेही अमेरिकेतील फ्लोरिडाजवळील समुद्रात उतरले. तेथून नासा आणि स्पेस एक्सच्या टीमने त्यांना बाहेर काढले. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात सुमारे 9 महिने राहिले. त्यांचा हा परतीचा प्रवास सुमारे 27 तास एवढा राहिला आहे. अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी महिला म्हणून एक नवा विक्रम त्यांनी आपल्या नावावर प्रस्थापित केला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नासाकडून यांचे थेट लाईव्ह प्रक्षेपण देखील करण्यात आलं होतं. त्यामुळे जगभरातील जनतेला त्यांचं प्रक्षेपण पाहता आलं. सुनीता विल्यम्स यांच्या परतीचे जगभरातून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे जून 2024 रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले होते. दोघांचाही हा प्रवास केवळ 8 दिवसांचा होता, परंतु अंतराळ स्थानकात तांत्रिक बिघाड झाल्याने त्यांना 9 महिने तेथे थांबावे लागले होते. या मोहिमेदरम्यान सुनीता विल्यम्स यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकांच्या देखभाल आणि स्वच्छतेमध्ये आपली भूमिका बजावली आहे. या स्टेशनला सतत देखभालीची आवश्यकता असते. असं म्हटलं जातं की या स्टेशनचे क्षेत्रफळ हे एका फुटबॉल मैदाना एवढं आहे. सुनीता विल्यम्स यांनी दरम्यानच्या कालावधीमध्ये जुन्या उपकरणांमध्ये काही बदल केले, तर काही प्रयोग देखील केले. त्यांनी स्पेस स्टेशन बाहेर सुमारे 62 तास 9 मिनिटं घालवली, म्हणजेच 9 वेळा स्पेस वॉक त्यांनी केलेलं. सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या टीमने 900 तास संशोधन केलं. दरम्यान त्यांनी 150हून अधिक प्रयोग देखील केले गेले. सुनीता विल्यम्स यांनी अंतराळ स्थानकात अनेक महत्त्वपूर्ण असं संशोधन प्रकल्पांमध्ये काम केलंय. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघेही गेल्या वर्षी 5 जून 2024 रोजी बोईंग स्टारलायनर क्रू कॅप्सूलमधून अंतराळात रवाना झाले होते. दोघांचाही हा प्रवास केवळ 8 दिवसांचा होता, परंतु अंतराळ स्थानकात तांत्रिक बिघाड झाल्यानं नासाला स्टारलायनर रिकामी करावे लागले आणि अंतराळवीरांना अवकाशात हलवावं लागलं. त्यामुळे त्यांचा अंतराळातील हा प्रवास लांबला गेला. दरम्यान सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांच्या पृथ्वीवर येण्याच्या या प्रवासाबद्दल मोठी धक्कादायक माहिती पुढे आली आहे. असं म्हटलं जात आहे की पृथ्वीवर येण्याचा यांचा हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता.
लँडिंग दरम्यान स्पेसक्राफ्टने ज्यावेळी पृथ्वीच्या वायुमंडळात प्रवेश केला त्यावेळी तापमान हे 1900 डिग्री सेल्सिअसपेक्षाही अधिक होतं. त्याचा साधारण वेळ हा 7 मिनिटांचा होता आणि त्या दरम्यान नासाचा स्पेसक्राफ्टशी संपर्क होत नाही. नेमका तोच वेळ अधिक महत्त्वाचा मानला जातो. मात्र लँडिंग दरम्यान पहाटे 3:20 नंतर नासाचा स्पेसक्राफ्टसोबत संपर्क झाला आणि आपले अंतराळवीर सुखरूप पोहोचले. अंतराळात असलेले इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे पृथ्वीपासून सुमारे 409 किलोमीटर लांब आहे. गेल्या 25 वर्षांपासून जगभरातील अनेक अंतराळवीर तेथं गेले होते. या फुटबॉल आकाराच्या संशोधन प्रयोगशाळेचे व्यवस्थापन प्रामुख्याने युनायटेड स्टेट्स आणि रशिया करतात, जे वैज्ञानिक सहकार्याचे प्रमुख केंद्र मानलं जातं. सुनीता विल्यम्स या मूळ भारतीय वंशाच्या आहेत. त्यांचे मूळ गाव गुजरातमधील झुलासन आहे. सुनीता विल्यम्स यांच्या सुरक्षित प्रवासासाठी जगभरातील त्यांचे चाहते, ग्रामस्थ आणि नातेवाईक प्रार्थना करत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुनीता विल्यम्स यांच्यासाठी खास पत्र लिहिलं होतं. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे पृथ्वीवर सुरक्षित आल्यानंतर अनेकांकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत. या दरम्यानचे फोटो आणि व्हिडिओ हे देखील आता सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना दिसत आहेत.